हे जे प्रत्येक आहेत ना 7 जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर 9 9 10 10 11 11 गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट हेच केलं.
न्याय जर मिळायचं तर मग ते आपण सगळे बघूया.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांची कन्या वैभवी देशमुखने गंभीर आरोप केलाय. खासदार सुप्रिया सुळे यांनी मंगळवारी मस्साजोगमध्ये जाऊन देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुखने फरार आरोपी कृष्णा आंधळेबाबत धक्कादायक माहिती दिली. त्याचवेळी केज पोलीस ठाण्यातल्या सर्व पोलिसांना आरोपी करण्याची मागणी संतोष देशमुखांच्या पत्नी अश्विनी यांनी केली आहे.
पाचवा कुठे आहे? मला विश्वासच नाही की सातवा आहे असा कधी गायब होऊ शकतो माणूस? असं कसं होणार हो? या जगामध्ये आता एवढं मोबाईल आहे, आई वडील फॅमिलीला माहिती असेल ना, 2 महिने पोरग मिसिंग असं.
नाही, तो सराईत गुन्हे. 2.5 वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला बोलवलं. म्हणजे फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर फरार म्हणून आणि फिरायला तो इथे
अटक केली नाही त्याला. अटक केली नाही. आमच्याकडे
त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने काहीच नाही त्याच्यावर गुन्हा असून सुद्धा. आणि हे जे प्रत्येक आहेत ना 7 जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर 9 9 10 10 11 11 गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट हेच केलं.
पोलिसांच्या समोर
जे आरोपी आहेत ना आता सगळे, त्या सर्व आरोपीवर गुन्हे ऑलरेडी आहेत. कुणावर 3 आहेत, कुणावर 9 आहेत, कुणावर मर्डर आहे, कुणावर खंडणी आहे, तरी ते मोकाटच फिरतात. याचा पुन्हा एवढा अभय आहे याच्यात काही त्यात आता सुद्धा काही लोक एवढे ही सगळे फिरतातच ना, पोलीस सुद्धा याला सह
म्हणजे एवढं झालं तरी
दोन PI सुद्धा आहेत, आहे मुंडे, त्यांचे जे CDR काढा म्हणून आपण एवढं बोलतोय तरी काढतो.
CDR तर पाहिजे, तो सातव्याचा तर CDR का नाही काढला?
त्याचा नाही, या पोलीस यंत्रणेने साथ दिली.
नाही, पण सातवा जो आहे ना त्याचा CDR का नाही काढत?
नाही काढत.
krushna andhaleचा CDR का नाही करायला लागलं म्हणजे CDR काढायला फायदा.
करायला लागलो तुम्ही
मला तर वाटतं माझ्या भावाचा पूर्ण विश्वास पोलिसांवर. मला जरी नेलं तरी पोलीस येतील, मला एक वाटतं असं.
ते पूर्ण केसचे जे पोलीस असते ना, त्या दिवशी मला तर वाटतं तेवढा सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, कारण इतका विश्वास ठेवून जर ते असं करतात म्हणल्यावर.
आणि पोलीस काही नाही विश्वास ठेवायचा तर ठेवायचा
ठेवायचा कुणावर?
ठेवायचं पण अशा वेळेला पोलीस स्टेशनचे लोक येत नाहीत तर येतेच कुठले लोक, त्यांनाच यायला पाहिजे होतं ना.
त्यांचं काम काय नेमकं? एवढा मोठा झाल्याचं म्हणजे कसं होत आहे कल्पना कोणी करू शकत नाही. एका चांगल्या माणसाच्या असं.
इतकी त्यांची ओळख होती, पोलीस स्टेशनापर्यंत त्यांनी वाट पाहिली असेल आणि हे इतका विश्वासघात करते म्हणल्यावर किती अवघड.
आई तर कधी कधी मध्ये न्याय नाही मिळाला ना, जाऊ दे, आपण नाही जगायचं. न्याय जर मिळायचं तर म्हणजे आपण सगळे बघूया.
Krushna andhale अजूनही पोलिसांना कसा सापडत नाहीये असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. एवढंच नाही तर देशमुख कुटुंब अजूनही भीतीच्या छायेत जगत असल्याचंही यावेळी त्यांच्या बोलण्यातून दिसून आलं. या प्रकरणातील सर्व आरोपी सापडले आहेत, फक्त krushna andhale फरार आहे. दरम्यान krushna andhale आता सापडणार नाही अशी भीती संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर krushna andhaleबाबत पोलीस हलगर्जीपणा करत असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी यावेळी केला. मस्साजोगमधून हरिदास तावरे, Lokmat.com.